श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलीस. ज्यावेळी त्यांना गरज होती त्यावेळी तू त्यांना मदत केलीस. पण आज जेव्हा तुला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे तेव्हा ते लोक तुझ्यापासून दूर त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. त्यांना तुझ्यासोबत काय होतंय याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. सहमत असाल तर होय, सहमत आहे असं टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा. माझ्या मुला, शत्रूपेक्षाही जास्त आजच्या कलियुगात तुझा मित्र तुझ्यासाठी वाईट गोष्टी करतो आहे, जे कदाचित तुमचा शत्रूसुद्धा करणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. माझ्या मुला, आता खरी मैत्री आणि तुझी माणसं फक्त नावापुरती आहेत. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जे तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आता मी तुला जे सांगतोय त्याशिवाय तुम्ही जे काही केले असेल तेच तुम्हाला करायचे आहे. जी मी तुम्हाला सांगत आहे, जर आज तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल ज्यांचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठीच नेहमीच तुम्हाला वापरत असतील. त्यांच्या फायद्यासाठीच ते तुमची आठवण ठेवतील. आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरीही तुम्ही मदत करायला विसरू नका. पण ज्यांनी तुमची नेहमी फसवणूक केली आहे त्यांना तुम्ही मदत करू नका. म्हणूनच माझ्या मुला, आता तुला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. ते तुम्हाला त्यांच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले नाही तर ते तुम्हाला मदतसुद्धा करणार नाहीत. जेव्हा तुम्ही त्यांचे मानणे मान्य करचाल तेव्हा ते तुम्हाला मदत करतील, तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. देव म्हणतो, माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळूनही साध्य करू शकणार नाहीत. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानावरही सहज मात करू शकाल. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्यांच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीमुळे मिळाला आहे. माझ्या मुला, लोक नेहमीच तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त तुझ्याबद्दल विचार करायचा आहे आणि कोणाच्याही हाती न लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जायचं आहे. लक्षात ठेवा, तुमची कृती ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही केलेल्या कृतीनुसार तुम्हाला फळ मिळेल. म्हणून माझ्या मुला, चांगले कर्म करून ती प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते हे तुला दाखवून द्यायचे आहे, जे दुसरे कोणीही करू शकत नाही. आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या तुझ्या सर्व अपूर्ण इच्छा माझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. बाळा, तुझी आयुष्यात सदैव आनंदाने, भरभराटीने आणि यशस्वाने जावो असा मी तुला आशीर्वाद देतो. तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हो माझा स्वामी आईवर पूर्ण विश्वास आहे असं टाईप करा. देव म्हणतो, आता तुमच्या आयुष्यात हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला सर्व काही एकट्याने करायचे आहे. ज्या व्यक्तीमध्ये सर्व काही एकट्याने करण्याची हिंमत आहे तो कधीही कुणाचा गुलाम बनत नाही किंवा इतर लोकांकडून त्याची फसवणूक होत नाही. माझ्या मुला, तुझ्यासोबत जे व्हायला हवं होतं ते आता झाले आहे. आता त्या गोष्टी विसरून नवीन आयुष्याला सुरुवात कर. नव्या सुरुवातीत फक्त तुझ्यावर लक्ष केंद्रित कर. विश्वास ठेव की तुझा विश्वास तुला शक्ती देईल. तुमच्या गोष्टीत अडकवण्यापुरती नेहमीच लक्षात ठेवा, या जगात कोणीही कुणाचं नसतं. हे जग फक्त स्वार्थी आहे, जे स्वतःसाठी तुमच्याकडे येते आणि जेव्हा तुम्हाला या जगात काही अर्थ नसतो तेव्हा ते तुम्हाला सोडून जातात.
तेव्हा माझ्या मुला, आता कोणावरही विश्वास ठेवू नकोस, कारण या जगात प्रत्येकजण आपापल्या परीने तुझ्याकडे येत असतो. तुम्हाला ज्या दुनियेत सामोरे जावे लागते ते तुम्हाला आधीच मिळाले आहे. तुमच्या स्वतःचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आजचा माझा हा मेसेज वेगळा होता, कारण तुमच्या आयुष्यातल्या त्या लोकांपासून सावध राहायचं होतं जे तुमच्या आजूबाजूला जणू तुमचेच आहेत असे दाखवतात आणि वेळ आल्यावर तुमचा विश्वासघात करतात. हे मला तुला सांगायचे होते आणि तुला सावध करायचे होते. तुम्ही हा संदेश इथपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुम्ही माझ्या आशीर्वादासाठी प्राप्त आहात. मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सर्व सुख देणार आहे ज्यांची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईन. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही स्वामी आईवर प्रेम करत असाल तर हो, माझे स्वामी आईवर नितांत प्रेम आहे असे टाईप करा. देव म्हणतो, तुम्ही जीवन बदलणाऱ्या गोष्टी मोठ्या यशाच्या उंबरठ्यावर आहात. लवकरच तुम्ही अमर्याद संपत्ती, चांगले आरोग्य आणि समृद्धी अनुभवण्यास सुरुवात कराल. पैसा तुमच्याकडे सहज येईल आणि तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त संपत्ती तुमच्याकडे असेल. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंटमध्ये 777 टाईप करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्हाला तुमच्या पैशाची, आरोग्याची किंवा कुटुंबाची काळजी वाटते, पण लक्षात ठेवा, मी नेहमी तुमच्या बाजूने काम करत आहे. मी तुम्हाला शांती, उपचार आणि विजय देईल. तुमचे पुढील 3 दिवस आश्चर्यकारक आशीर्वादाने जीवन बदलणारे आणि चमत्कार आणि यशाने भरलेले असतील. तुमचे पुढील आशीर्वाद अपेक्षित असतील. तर प्रार्थना करत असताना मी ऐकत होतो, खूप लवकर माझ्यात चांगुलपणाने मी तुम्हाला आलिंगन दिले आहे.
देव म्हणतो, मी तुम्हाला खूप प्रेम आणि शांती चमत्कार पाठवत आहे. त्यांना स्वीकारण्यासाठी तुमचे हात उघडा आणि ते स्वीकारा. तुमचे जीवन आशा, आनंद आणि अटल विश्वासाने भरून जाईल. तुमच्या आयुष्यात घडणारे चमत्कार तुम्हाला विश्वासाची अतुलनीय शक्ती आणि माझे तुमच्यावर असलेले अपार प्रेम दाखवून देईल. अभिनंदन, मी तुझा देव आहे, तुझा रोग बरा करणार आहे. देव ते दरवाजे उघडतो आणि तुझा मार्ग मोकळा करतो. मी तुमचा प्रभाता, तुमचा रक्षक आहे. तुमचे जीवन, भविष्य आणि कुटुंब माझ्या हातात आहे. माझे प्रेम तुम्हाला खूप कमी आहे असे वाटते आणि आज तुम्ही माझी उपस्थिती वास्तविक आणि शक्तिशाली मार्गाने अनुभवू शकता. मी तुमच्याशी बोलण्याची तुमची वाट पाहत होतो आणि तुम्ही नम्र आणि कृतज्ञ अंतःकरणाने ऐकण्यासाठी तयार आहात. ते शब्द स्वीकारा, त्यांची काळजी घ्या, त्यांना तुमचे प्रेम मन भरून द्या आणि ज्यामुळे तुम्हाला आधी त्रास झाला त्याकडे दुर्लक्ष द्या. आज आत्मविश्वासाने चला. जरी तुम्ही मला तुझ्या डोळ्याने पाहू शकत नसले तरी तुम्ही मला अनुभवू शकता, माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो यावर विश्वास ठेवू शकता. मला तुझा हात दे आणि मला धीराने आणि हळूवारपणे प्रेमाच्या मार्गावर मार्गदर्शन करू दे, जिथे माझी इच्छा राज्य करते. देवावर विश्वास ठेवा आणि आश्चर्यकारक गोष्टी तुमच्या वाट्याला येतील. तो परमेश्वर आराम आणि आनंद आणण्यासाठी तयार आहे. आपण एक प्रिय मूल आहात. पुढच्या आश्चर्यकारक प्रवासासाठी सज्ज व्हा. मोठ्याने ओरडून सांगा, कारण तुमच्या जीवनाचा प्रत्येक पैलू आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक, भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या मोठा विजय मिळवाल. विश्वास हा कठीण काळातही देवाची स्तुती करण्यासारखा आहे. कमी गुणांवर यांच्यावर विश्वास ठेवण्यासारखा आहे आणि पुढचा मार्ग स्पष्ट असताना देखील त्यांचे अनुसरण करणे गरजेचे आहे. काहीतरी आश्चर्यकारक करण्यासाठी तयार राहा, कारण उपचार आणि जीवनाद्वारे त्यांच्या मार्गावर आहे. तुमचे उत्पादन आणि समृद्धीचे सर्वोत्तम दिवस आता जवळ आले आहेत. श्री स्वामी समर्थ.